भारताला इंग्रजांच्या कचाट्यातून पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं असलं तरी त्या काळात भारतात अनेक संस्थानं होती आणि त्यातलंच एक म्हणजे हैदराबाद संस्थान. आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आपला मराठवाडा हा हैदराबाद संस्थानात होता. हैदराबाद संस्थान फार जुलमी होतं, त्याचबरोबर भारत पूर्णपणे स्वतंत्र हवा होता. त्याचमुळे मराठवाडा हा महाराष्ट्रात आणला गेला आणि हैदराबाद संस्थानातून त्याची मुक्ती झाली. त्याचमुळे marathwada mukti sangram दिवस मनवला जातो. आता marathwada mukti sangram घडला कसा जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मराठवाडा हा महाराष्ट्राच्या गोदावरी नदीच्या खोऱ्यात आणि आसपास वसलेला एक प्रदेश असून त्यात आठ जिल्ह्यांचा समावेश होतो. छत्रपती संभाजीनगर शहर हे या विभागाचं मुख्यालय आहे. महाराष्ट्रातली सोळा पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के लोकसंख्या याच प्रदेशात राहते. आज ज्या प्रदेशाला आपण मराठवाडा म्हणतो त्याची तशी ओळख अठराशे एकसष्ट पासून झालेली. भूतपूर्व हैदराबाद संस्थानाच्या ज्या भागात मराठी भाषेचा वापर होत असे त्याला प्रारंभी मराठवाडी असं संबोधलं जायचं. अठराशे एकसष्ट पासून हा प्रदेश मराठवाडा म्हणून संबोधला जाऊ लागला. भारतात इंग्रज आले आणि भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांच्यापासून स्वातंत्र्य सुद्धा मिळालं. पण त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. त्यावेळच्या पाचशे पासष्ट पैकी पाचशे बासष्ट संस्थानांनी स्वतंत्र भारतात सामील होण्याची सहमती दिली. ही संस्थानं स्वतंत्र भारतात विलीन सुद्धा झाली. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थानं स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. स्वातंत्र्यानंतर इंग्रजांची राजवट गेली, पण या तीन संस्थानातील लोक मात्र अद्यापही स्वतंत्र झाले नव्हते. त्या काळात मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचाच भाग होता आणि मराठवाड्याच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. तसंच अनेकांनी या लढ्यात त्यांचे प्राण सुद्धा गमावले. देशाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासूनच मराठवाडा बराच काळ निजामाच्या हैदराबाद राज्यात होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या बरोबरीनेच मराठवाड्याचा हा हैदराबाद मुक्ती संग्राम लढला गेला. निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली. या आंदोलनाचं नेतृत्व केलं ते स्वामी रामानंद तीर्थ यांनी. हैदराबाद संस्थानमध्ये त्या काळात तेलंगणा, सध्याचा मराठवाडा आणि कर्नाटका राज्यातील काही भाग येत असे आणि हैदराबाद संस्थानची त्यावेळची लोकसंख्या तब्बल एक कोटी साठ लाख होती. मुक्तीसाठी लढा सुरू असताना रजाकारांचं जनतेवर अत्याचार करणं सुरूच होतं. मुक्ती संग्राम सुरू झाल्यानंतर निजामाचा सेनापती कासिम रजवी याने मजलिस ए इत्तेहादुल मुसलमीन या संघटनेच्या माध्यमातून रजाकार नावाने मुस्लिम स्वयंसेवकांची भरती केली आणि त्यांच्या साहाय्याने जनतेवर अमर्याद अत्याचार चालू केले. मात्र स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, दिगंबरराव बिंदू, रविनारायण रेड्डी, भाऊसाहेब वैशंपायन, देवीसिंह चौहान, बाबासाहेब परांजपे, शंकरसिंग नाईक, विजयेंद्र काबरा यासारख्या खंबीर नेतृत्वाखाली हा लढा खेड्यापाड्यात पोहोचला. एकोणीसशे अडोतीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा कालखंड marathwada मुक्ती संग्रामाचा प्रमुख कालखंड म्हणून ओळखला जातो. निजाम शासनाचे अत्याचार एवढे अमर्यादित होते की हैदराबाद मुक्ती संग्रामात काँग्रेस कार्यकर्त्यांच्या शस्त्रे हाती घेऊ देण्याच्या विनंतीस अहिंसक असलेल्या स्वतः महात्मा गांधींनी सुद्धा संमती दिली. याच काळात मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी वेगवेगळी राजकीय आंदोलनं, विद्यार्थी चळवळी इतकंच नाही तर सशस्त्र आंदोलनं देखील झाली. हा विरोध मोडून काढण्यासाठी हैदराबादच्या निजामानं कासिम रजवी याच्या मदतीनं रजाकार संघटनेची स्थापना केली होती आणि मराठवाड्यातील जनतेवर अत्याचार वाढले होते. निजामाने या रजाकार संघटनेचा वापर करून संस्थानातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. हा निजामाचा स्वतःचे राज्य टिकवण्याचा प्रयत्न होता. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर मराठवाड्यातील जनतेच्या विरोधाला आणखीनच चालना मिळाली. यातच निजामाच्या हुकुमशाही राजवटीला उघड उघड आव्हान म्हणून सात ऑगस्ट रोजी भारतीय संघ राज्यात सामील होण्याचा दिवस आणि पंधरा ऑगस्टला भारताचा स्वतंत्र दिन म्हणून साजरा करण्याचं आवाहन त्यांना देण्यात आलं. या आव्हानाला जनतेचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यानंतर वेगवेगळे कृती कार्यक्रम हाती घेऊन निजामाच्या सत्तेची पाळंमुळं खोडून टाकण्यास सुरुवात झाली. सात सप्टेंबरला Sardar Vallabhbhai Patel यांनी स्वतंत्र भारताच्या सैन्य दलाला हैदराबाद संस्थानावर पोलीस बळाचा वापर करण्याचे आदेश दिले. त्यानुसार तेरा सप्टेंबरला ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आलं. या दरम्यान सतरा सप्टेंबरला निजामानं माघार घेतली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला. हैदराबाद मुक्ती संग्राम यशस्वी करून मराठवाड्यातील जनतेने निजामाच्या अन्यायी राजवटीविरुद्ध लढा यशस्वी केला. तो दिवस सतरा सप्टेंबर होता आणि हाच दिवस marathwada mukti sangram din म्हणूनही साजरा केला जातो. हैदराबाद विधानसभेत मराठवाड्यातील आमदारांनी केंद्र शासनास हैदराबादचे विभाजन करण्यास भाग पाडलं. तसंच मराठवाडा सहित स्वतंत्र तेलंगणा व स्वतंत्र विदर्भ राज्य निर्मितीचा डावही उधळून लावला. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या काळात मराठवाडी भाषिकांना त्यांच्या भाषेच्या आधारे महाराष्ट्रात सामील केलं. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी देखील मराठवाड्यातील जनतेनं मोठ्या प्रमाणात योगदान दिलं. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. पण आता मराठवाड्यात मुसलमानी सत्ता नक्की आली कशी तेही पाहूया. प्राचीन मराठवाड्याच्या शेवटचा हिंदू राजा याने वाराणसीमधून मुसलमानांना हकलून दिलं व तिथे शारंगधराचे एक सुवर्ण मंदिर बांधलं. रामदेव राय पराक्रमी खरा, पण सावध चित्त नव्हता, अखंड सावधान नव्हता. त्यामुळे दिल्लीहून आलेल्या अलाउद्दीनचं चांगलंच फावलं आणि घात झाला. घात झाला तो केवळ रामदेवाचा नव्हे, तर तो मराठवाड्याचा, महाराष्ट्राचा घात होता. तो घात होता साऱ्या हिंदू राजांचा आणि सत्तेचा. पुढे काही काळ दिल्लीवरून स्वाऱ्या होतच राहिल्या. रामदेव पुत्र शंकरदेव व जावई हरपाल देव यांचे प्राणपणाने स्वतंत्र होण्याचे प्रयत्न निरुपयोगी ठरले आणि सुलतान मोहम्मद तुगलकाने देवगिरीचं दौलताबाद केलं. या नामकरणातून दोन प्रवृत्ती लक्षात येतात. देवांचं वास्तव्य मानणारं आधीचं राज्य आणि संपत्ती लोलूप दुसरं.
नंतरच्या काळात मराठवाड्याभोवती मुसलमानी सत्तेचा विळखा हा घट्ट पडला. कधी तो बहामनींचा तर कधी नगरच्या निजामशाहीचा तर कधी आदिलशाहीचा. सरते शेवटी हैदराबादच्या निजामाच्या संस्थानात हा प्रदेश खितपत पडला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये हैदराबाद संस्थान विलीन झालं आणि मराठवाड्याचा वनवास संपला. प्राचीन काळी राजकीय आणि सांस्कृतिक बाबतीत आघाडीवर असलेला मराठवाडा नंतरच्या मुसलमानी सत्तेच्या काळात मागासला. त्याच्या सुधारणेची गती अजूनही तेवढीच धीमी आहे. तर हा होता marathwada mukti sangram चा इतिहास. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.